shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर परिषद व नगर पंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील अकरा नगर परिषद आणि एका नगर पंचायतीमध्ये दोन डिसेंबर रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. या निवडणूक प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर शासकीय कर्मचारी सहभागी होत असल्याने जिल्ह्यातील मतदान केंद्र म्हणून नियुक्त सर्व शाळांना एक व दोन डिसेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जारी केले आहे. शहरातील एका व्यापाऱ्याच्या अल्पवयीन मुलीसोबत सोशल मीडियावरील ओळखीचा गैरफायदा घेत तिच्यावर धर्मांतरासाठी दबाव आणल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात कोतवाली पोलिसांनी दोन दिवसांपूर्वी दाखल केलेल्या गुन्ह्यात पोस्को विनयभंग कलमांची भर घातली आहे. शहर पोलीस उपअधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी याबाबत माहिती दिली आहे. सावेडी उपनगरातील कॉटेज कॉर्नर येथे चारचाकीची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला आहे. अशोक भास्कर मेठे असे जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. हा अपघात सकाळी सात वाजेच्या सुमारास झाला असून या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील माळीवाडा येथील ठेकेदाराच्या कार्यालयासमोरून मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना गुरुवारी घडली. दिनेश अशोक कर्डिले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणुकांमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होणार नाही याची दक्षता घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने राज्य शासनाला सूचित केले आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका व अकरा नगरपालिकांत आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत असल्याने या निवडणुकांना आता काहीही अडथळा नाही. शिर्डी नगर परिषदेतील आरक्षण पन्नास टक्क्याहून अधिक असले तरी येथील निवडणूक होणारच आहे. मात्र येथील लोकनियुक्त मंडळाचे भविष्य न्यायालयाच्या पुढील निर्णयावर अवलंबून असेल. सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी झालेल्या सुनावणीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतील स्थगिती न देता ठरलेल्या वेळेत पूर्ण करण्याचा निर्देश दिले आहेत. त्यामुळे सध्या चर्चा सुरू आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.